आदिवासींमध्ये विविध जातींची होत असलेली घुसखोरी तसेच विविध प्रश्नांच्या विरोधात सुरू असलेले न्यायालयीन लढे आणि न्याय मागण्यासाठी विविध संघटनांनी तसेच राजकीय नेत्यांनी पुढील दिशा ठरवण्याच्या दृष्टीनं नऊ डिसेंबरला नागपूर येथे सर्वपक्षीय आदिवासी आमदारांची व महाराष्ट्रातील जनसंघटना प्रमुखांची महत्त्वपूर्ण बैठक ऑफिसर क्लब या ठिकाणी संपन्न झाली. यावेळी आदिवासींच्या विविध प्रश्नांसंदर्भात सातत्यानं विधान परिषद आणि विधानसभेत आवाज उठविणारे अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आमशादादा पाडवी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं आणि समाजाचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी आपण सदैव अग्रेसर राहू असं आश्वासन दिलं. यावेळी अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवाळ साहेब यांच्यासह राज्यातील आदिवासी आमदार उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.